हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी इथे काय बनवत आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते. मी इथं छान टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत, कांदाही चॉप करून घेतलेला आहे. असं छोटा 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 एकदम मस्त मस्त मी टोमॅटो चॉप करून घेते. इथं आपण तेल ठेवूयात गरम व्हायला. मी बनवत आहे पनीर घोटाळा. तुम्ही बघितलं असेल अंडा घोटाळा वगैरे अशा रेसिपीज असतात. अंडा घोटाळ्याची पण recipe तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळेल. आता सध्या मी पनीर बनवत आहे पनीर घोटाळा, कारण की नॉनव्हेज खाणारे लोक खाऊ शकतात, पण व्हेज खाणाऱ्यांना घोटाळा नको खायला, तर त्याच्यामुळे आता आपण बनवत आहोत घोटाळा. तर मी ते टाकत आहे एक चार चम्मच तेल. छान तेल तापू देऊया.
चांगलं गरम तेल होत आहे, कडकडीत तेल होत आहे.
इथे तेल गरम झालेलं आहे, तर आपण टाकूया त्याच्यामध्ये मस्त बारीक कापलेला कांदा. मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. चॉपिंग बोर्ड सारखा, सॉरी ते चॉपिंग ते मिक्सर नसतं का चॉपर, असं असं असं
चॉपर.
ते मशीन तसली
त्याच्यासारखं कांदा कापलेला आहे.
कांदा कापलेला आहे. मी कोणाला तरी येतो का असा कापायला कांदा? ज्याला येत असेल त्यांनी कमेंट करून सांगा की तुला एकटीलाच येतो काय, आम्हाला पण येतो मग. इथे आपण दूध गरम करून ठेवलेलं आहे.
दुधात ओढायचं नाही तर ते
तर कांदा आपण याच्यामध्ये टाकलेला, याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे कांद्याला पाणी सुट सुटेल आणि ते लवकर कांदा आपला परतला जाईल. आणि कांदा आपण छानपैकी भाजून, कांद्यामध्ये जर मीठ टाकलं तर कांदा लवकर तळतो.
हे बघा कशी ग्रेड करत आहे पनीरला.
जसं शहरातल्या डॉगींचं नाव कसे असतात, रेक, जॉब्स, आणि गावातल्या चिक्या, पिंट्या, काया, आहे की नाही? गावातल्या नुसारच नाव असत.
गंगे.
गंगे, काळ्या, डबिया,
म्हशीचे नाव काय असतं? म्हशींचे नाव काय असतं?
तसलंच. किती सांगायचंय मला, किती सांगायचंय. खूप दिवसातून व्लॉग येत आहे जेवणाचा रेसिपीचा आपल्या, कारण प्रज्ञाची कधी कधी तब्येत ठीक नसती. आज कशी खुश दिसतेस तसे काल नव्हते दिसत.
ते
असे छान वाटते प्रज्ञा, हसते मुस्कराते.
माझं मला मायग्रेनचा त्रास असल्यामुळे मला खूप खतरनाक त्रास होतो. अजून पण माझं डोकं जड आहे.
डोकं दुखतं तिचं तर करते.
पण बेटूच्या पप्पांची इच्छा होती की पनीरचं काहीतरी खायचं, panir bhurji कर म्हणत होते. खूप डोकं दुखलं ॲक्च्युली उन्हामध्ये जाऊन आल्यामुळे. मला मायग्रेन असल्यामुळे मला खूप त्रास होतो. ज्यांना ज्यांना मायग्रेन असेल त्यांना तर माहीतच असेल काय असतं ते. इथे छानपैकी कांदा परतून झालेला आहे.
किती वेदना होतात.
आता ह्याच्यामध्ये
गोल्डन फ्राय झालेलं आहे
टोमॅटो टाकू.
टमाटे एकदम. पावभाजी आपण खूप दिवस झाले तर इंटरनेट झाल्यावर पावभाजी करू आपण.
ते चालले बघा ना आपलं तयार असतं. तो म्हणाल मी गेल्यावर चांगलं चांगलं बनवून खातो तुला.
का तो असल्यावर खात नाही का आपण? कोण असतं व्हिडिओ चांगलं चांगलं करताना, आहे की नाही?
थोडीशी अद्रक लसूण पेस्ट टाक.
माईक.
त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. तुझा भाव एकत्र राहतं म्हणजे
हम्म एकत्र कुटुंब पद्धती आहे का त्यांची? एकदा दाखवलं होतं का माडीची सून होणार
हा आरतीला म्हणलेलं आहे ना, पण तसं काही नाहीये.
आरतीची? हा तेच का आरतीची साठी चाललेलं. माडीची सून होणार, माडीची सून होणार. कळलं ना मला? Got it.
त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडासा मसाला.
ते डब्यात जे वाटण होतं त्यात काय काय होतं? डब्यात जे वाटण होतं नाही, मला काय वाटलं त्यात हिरवी मिरची असते खूप. मला हाताला हिरवी मिरची भूक लागलेली का? झालं एक पाच दहा मिनिटं ब्रेडसोबत खा.
मग
हां, हळद टाकली मी त्याच्यामध्ये.
हळद चटणी घरची.
मम्मी देते ना, काय करायचं, पण शिकावं लागल.
मग आपल्याला पण
मम्मी किती दिवस देईल सून येईपर्यंत.
हम्म कोण सगळं बघल नंतर काय काय द्यायला लागली तिकडं
काय काय देते सगळ्याच पुरी सारख्या थोडी नाचतात ना.
काय सांगते तर उद्याचं कोणी बघितलंय? वेळ आल्यावरच कळतं ना उद्या काय होणार आहे. माहिती असतं तर असं करून दिलं असतं का तेव्हा? सगळे रंग नंतरच कळतात कोण काय आहे. दाखवायला दाखवत असतात नवीन नसल्यावर, लय भारी आहे आम्ही, लय काळजी आहे, लय असं करतो आम्ही, किती प्रेम आहे. नंतर रंग दाखवतात हळूहळू हळू.
त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय, जे काही आपण बनवलं होता मसाला त्याच्यामध्ये.
कधी होते आणि कधी खातोय असं झालं मला तर. एवढी भूक लागली. सहा वाजता मी जेवत असतो. भेटायचा ना माझा टायमिंग आहे सहा वाजता. ते तर नसेल खात भेटते आहे ना? काय म्हणते? ते तर नसेल खात भेटते.
सात वाजता नाही का आता फोन केला तर जेवायचंच चालू आहे त्याला.
तर भूक लागत असेल, सहाचा टायमिंग आहे ना त्याचा.
आपण त्यातच खातोय ना.
लोक का खायचे? कारण ते लवकर गरम होते ना ॲल्युमिनियम.
अच्छा, चुलीचं वाचत असेल,
गॅस वाचवणे, चूल वाचवणे.
पण स्टील मध्ये करपत ना बिटूचे पप्पा.
हम्म.
ये क्यों नहीं समझ में आता है लोग.
मग ते म्हणतात लोखंडाच्या कढईत करा मग, एवढं तुम्हाला वाटतं तर मग
माझ्या
लोखंडाच्या कढईत पण करपत असेल ना मग.
नाही असेल.
भांड्यातच लवकर होते मग. कसे जुन्या काळातले लोक.
तर हे मस्तपैकी उकळलेलं आहे. आपण इथे काय म्हणतात ह्याला हो? असं करून घेण्याला ग्रेड करून घेतलेलं आहे panir.
ग्रेड.
तर आपण panir आता ह्याच्यामध्ये टाकूया.
ते सुंदर दिसते व्हाईट व्हाईट. आपल्या स्क्वेअर स्क्वेअर खायची सवय झालेली आणि जरा वेगळं जरा लवकर शिजत असेल मग ह्याच्यात. असं वाटतं की ते हे टाकलंय त्याच्यात बटर.
वास छान येतोय ना?
बटर पण टाकायला पाहिजे मग, आणखी भारी झालं असतं ना.
टाकू.
बटर कुठे आहे आपल्याकडे? संपला ते.
संपलं.
चीजच आहे फक्त, चीज गो चीज. हे काय करते तू?
ब्रेड गरम करतो ना.
झापझूप झोपक करून टाकायला लागले जेवण प्राज्ञा आज.
हा, कारण की मी सकाळी स्वयंपाक केला नव्हता यांना.
<laughs>
आत्यांनी अंड्याची भुर्जी, हे बघा भुर्जी केली ना, अंड्याची भुर्जी हे केलं होतं.
हम्म.
कढी आणि कढी आणि भजी केली होती दुपारी. आणि मी सकाळी तशीच गेले होते, माझा खूप मला त्रास होत होता सकाळी, त्याच्यामुळे मी काय बनवलं नव्हतं.
उलट्या होत होत्या तुला. डायरेक्ट आता जेवायलाच बसू आपण मग.
हां, तर आता हे मस्तपैकी शिजू देऊयात. मी तोपर्यंत ब्रेड भाजून घेते. तर चला भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. तर चलो बाय.